नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांत या सणाविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. सूर्य हा ग्रह प्रत्येक महिन्याला आपले राशी परिवर्तन करत असतो, त्यालाच सूर्याची संक्रांती असे म्हणतात. आणि हा सूर्य जेव्हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्यास सूर्याचे मकर संक्रमण अर्थात मकर संक्रांत असे म्हणतात. ज्योतिषीयदृष्ट्या आणि आरोग्यदृष्ट्या अशा दोनही दृष्टीने मकर संक्रांत हा अत्यंत महत्त्वपूर्ण सण आहे. कारण ज्योतिषशास्त्रात विशेषतः मेदिनीय ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्याचे संक्रमण हे अत्यंत महत्त्वाचे मानलेले आहे. तर मानवी आरोग्याच्या दृष्टीने मकर संक्रांतीचा हा सण आपल्याला पुष्टता प्रदान करणार आहे. कारण हा कालखंड एकतर अतिशीत कालखंड असतो, म्हणजे थंडीचा कालखंड असतो आणि त्यामुळे या कालखंडात आपल्या शरीराला अतिरिक्त ऊर्जेची गरज भासते आणि त्याची पूर्तता करण्यासाठी या कालखंडात आपण तीळ आणि गूळ अशा उष्ण पदार्थांचे सेवन करत असतो. तसेच या कालखंडामध्ये पतंग उडवण्याची सुद्धा प्रथा ही फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. त्या पाठीमागचा आरोग्यदायी दृष्टिकोन असा आहे की पतंग उडवण्याच्या निमित्ताने आपल्या शरीरावर सूर्यकिरण पडतील आणि त्यामुळे आपल्या शरीरातील कॅल्शियम आणि डी व्हिटॅमिनची कमतरता ही त्यायोगे भरून निघण्यास मदत होते आणि म्हणूनच संक्रांतीचा हा सण सर्वजण साजरा करत असतात. प्रत्येक वर्षी संक्रांत हा सण चौदा जानेवारी रोजी साजरा होत असतो. यंदा सुद्धा म्हणजे सन दोन हजार पंचवीस मध्ये संक्रांत ही चौदा जानेवारी मंगळवारी आलेली आहे. संक्रांतीचा पुण्यकाल हा चौदा जानेवारी रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होऊन तो दुपारी चार वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि या काळामध्ये जी कामे करायची आहेत ती पुढील प्रमाणे आहेत. या कालखंडामध्ये तीळ मिश्रित उदकाने म्हणजे पाण्याने स्नान करणे, तिळाचे उटणे अंगास लावणे, तिळाचा होम करणे, पितृप्रित्यर्थ तीळ तर्पण करणे, तिळाचे भक्षण करणे म्हणजे तीळ खाणे आणि तिळाचे दान करणे अशा सहा प्रकारे तिळाचा उपयोग करण्यास सांगितलेले आहे. त्यायोगे सर्व प्रकारच्या पापांचा नाश होतो असे सांगितलेले आहे. यंदा पौष कृष्ण प्रतिपदेला मंगळवारी चौदा जानेवारी रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सूर्य हा ग्रह मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे आणि म्हणूनच चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा होणार आहे. ही संक्रांत बालवकरणावर होत आहे.
आणि याचे वाहनाचे प्रकार हे पुढील प्रमाणे आहेत, तेही आत्ता सांगत आहे. वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातामध्ये तिने गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून ती बसलेली आहे आणि वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे आणि ती पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती असून भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वारनाव आणि नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त हे पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिम दिशेकडे जात आहे आणि वायव्य दिशेकडे ती पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये जी कृत्ये करू नयेत तीही आता सांगत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये दात घासणे, कठोर बोलणे म्हणजे अपशब्द बोलणे, वृक्ष किंवा गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे आणि कामविषयन सेवन हे करू नये असे सांगितलेले आहे. तर या पर्वकाळामध्ये स्त्रियांसाठी जी दाने सांगितलेली आहेत तीही आत्ता सांगत आहे. सुरुवात संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये स्त्रियांनी नवे भांडे, गोग्रास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र आणि घोडा इत्यादींच्या वस्तूंपैकी यथाशक्ती आपल्याला जे जमेल त्या वस्तूंचे दान करावे असे पंचांगात सांगितलेले आहे. तसेच ही संक्रांत प्रत्येक नक्षत्रासाठी कोणते फळ घेऊन आलेली आहे तेही आत्ता सांगत आहे. ज्यांचा जन्म आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य नक्षत्रावर झालेला आहे त्यांच्यासाठी संक्रांतीचे फळ हे प्रवास आहे. तर आश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा, हस्त आणि चित्रा या नक्षत्रावर ज्यांचा जन्म झालेला आहे त्यांना सुखप्राप्ती हे फळ आलेले आहे. तर स्वाती, विशाखा आणि अनुराधा नक्षत्रांच्या व्यक्तींना शारीरिक पीडा संभवते. तर ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण आणि धनिष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींसाठी लाभाचे संकेत आहेत. तर शततारका, पूर्वा भाद्रपदा आणि उत्तरा भाद्रपदा या नक्षत्रांसाठी द्रव्यनाश आलेला आहे. तर रेवती, अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी आणि मृग या नक्षत्रावर ज्यांचा जन्म झालेला आहे त्यांना धनप्राप्ती असे फल सांगितलेले आहे. अशा रीतीने आज आपण मकर संक्रांतीची ज्योतिषीय माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या नवनवीन आणि खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन आज येथेच निरोप घेते. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.